अजूनही अद्याप पाली नेहमी लेखराबाळासहित घेऊन बसलो होते काय नाही योग्य ती त्या बँकेची चौकशी व्हावी आणि त्या बँकेची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी एवढी आमची मागणी आहे बँकेकडून विमा पॉलिसी काढणे दंड व्याजदर जास्तीचं चार्जेस जास्त लावणे असे विविध प्रकारचे ते आ, कर, कर बैंके जे काय नेमात बस दुप्पट लावले त्यांनी आणि त्याच्यावर कर्ज ती कर्ज ती रक्कम मुळे याच्यामध्ये घालून त्याच्यावर आणि चक्रीवाढ बँकेत विचार गेल्यावर आम्ही सांगू शकत नाही तुमच्याकडे भरावा लागतोय भरलाच पाहिजे नाही तर तुमची जप्ती बँकेकडून आज जप्तीची कारवाई उद्या करणार आहेत त्यांनी आमच्या मागण्या जर मान्य झाल्या तर योग्य आमच्या मनाचं समाधान झालं तर आम्ही जे काय बँकेचे व्यवहार असेल व्यवस्थित त्यांनी तडजोडीला बसून आम्ही तडजोड करण्याचा पण प्रयत्न केला होता पण बँकेनं तडजोड करून घेतली नाही तडजोडी बद्दल होता दिला होता की त्यांनी पोच देत नाहीत पोस्ट नाही दिले त्यांनी हा आतापर्यंत नाही पोच देत नाहीत बँकेमध्ये घेणार कागद जा टाकून देणार